नमस्कार, मी विक्रांत शंके, Maharashtra Jivan News मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आहे आता गौरपाटी या भागामध्ये, गौर अनंतवाडी या सीमेवर, शिवेवर मी या ठिकाणी आहे आणि तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतामध्ये पाणी साचून शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे.
गौर आनंदवाडीच्या शिववर शिववर
ते शेतकरी आपल्यासोबत आहेत. सर, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव एक्स सर्व्हिसमॅन चामी विठ्ठल,
अच्छा, तर आपल्यासोबत अ, सेवानिवृत्त सैनिक अ, विठ्ठल जे विठ्ठल जे आहे, माजी सैनिक आहेत.
सैनिक, माजी सैनिक. हा.
तर सर, आता आपण पाहिलेलं आहे शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचले आणि हा ऊस अ, जे क्रॅश क्रॉप आहे अ, ते प- पण पाण्यामध्ये गेले.
हो.
तर हे कशामुळे होते? दर पावसाळ्यामध्ये तुम्हाला ही अडचण आहे का?
हे ह्याच्यामुळे होते की शिव म्हणून रोड केला पण मला पाण्याला रस्ता दिले नाही शेतकऱ्यांनी, त्याच्यामुळे तेरा एकरचं पाणी इथंच थांबले, कोणीही देत नाही.
एकंदर काय सांगा? अच्छा. हम्म. हम्म, हम्म.
आज मी हे पुण्याला राहतो म्हणून मला त्रास होला आहे.
हम्म,
येऊन जाग्यावर उभारलं त्या दिवशी देतो म्हणतात, त्याच्यानंतर देत नाहीत.
हम्म. बर.
तहसीलदारला दिला, जिल्हाधिकाऱ्याला दिला, पोच आली त्याची माझ्याकडे आहे आता सध्या.
हम्म, हम्म.
आणि शेत मोजून मी तेरा एकर घेतलं, रोड सेंटरला घेतला नाहीत, माझ्या साईडनं रोड घेतलेला आहे पूर्ण सांगवीचा.
हम्म. तुम्ही सगळे पाठीमागे या ना एक मिनिट.
गौर गौरपासून माझे शेत तेरा एकर आहे गौरच्या पाठीपासून, तर तिथून तेरा एकर जमिनीपर्यंत पूर्ण माझी पानंदीला सेंटरमध्ये मोजून घ्या म्हणले तहसीलदार साहेबांनी.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
दहा हजार रुपये देऊन मी स्पेशल मोजणी केली तरी सेंटरमध्ये रोड घेतले नाहीत, वाहा जिथून वाहता आहे तिथूनच घ्यायचं म्हणले. मग मी दहा हजार रुपये देऊन काय माझा फायदा झाला? पुण्याहून आलो, आज पंचवीस हजार घातलो मी, येणं जाणं हे सहावी चक्कर आहे.
अच्छा, जी मोजणी जी केली आपण, मोजणीच्या संदर्भात तुम्ही बोललात आता, तर कोणत्या वर्षी केली आणि ती काय प्रक्रिया होती सगळं, आणि मोजणीच्या नंतर अ, काय आश्वासन दिलं होतं शासनाकडून?
तसे हा हा गेल्या वर्षी मे मध्ये पंधरा तारखेला शासनानं म्हणलं की सेंटरमध्ये होईल म्हणून, पण ठेकेदारांना आणि त्या सरपंचानं होऊ दिला नाही आणि शेतकऱ्यांनी होऊ दिले नाहीत पलीकडल्या.
हम्म, हम्म. हम्म,
आणि आता पलीकडलं पाणी माझ्या रानात एवढं पाणी आहे की कमीत कमी चार ते पाच फूट पाणी आहे.
हम्म.
दोन एकर जमीन गेल्या वर्षी काळी झाली, या वर्षी काळी होणार.
बरं, आता याला पर्याय काय वाटतो तुमच्या दृष्टीने, काय करता?
याला पर्याय या तहसीलदार साहेबाला बोललो, ह्याला बोललो, आता मला एकच पर्याय, उपासनाला बसणे.
हम्म, हम्म, हम्म.
दोन तीन दिवस एवढं बसल, नाहीतर आपला आत्मघात करणे.
हम्म, हम्म, हम्म.
कारण लेकरं बाळाला उपाशी ठेवून किती दिवस? गेल्या वर्षी दोन एकरचा माल सगळा खा इथंच संपला. आता ऊस लावून कमीत कमी पन्नास हजार रुपये खर्च केलाय, ती बी इथंच जाणार आता.
म्हणजे खर्च तर वाढतोय, नुकसानीचा अ, नुकसान पण होत आहे सातत्यानं.
लुस्कान लुस्कानच होती आणि शेतकरी हसत बसतात शेजारी.
हा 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 हा.
जन्माचे शेतकरी शेजारी आहेत. पाणी आतापर्यंत पन्नास वर्षापर्यंत गेलंय, तिथून जाऊ देत नाहीत.
हम्म, हम्म.
दादागिरी करून मारायला तयार आहेत.
हम्म.
पण आम्ही आता या वयाच्या बासष्ट वर्षामध्ये काय मारावं आम्ही कुणाला?
हम्म, हम्म. नाही, तो मार्ग समजा नाहीच आहे.
तर आपण पाहू शकता की यामध्ये मोठ्या प्रमाणात यांचं नुकसान होताना दिसतंय. आपण एकीकडे जय जवान जय किसान असा नारा देतो आणि इकडं एकीकडे जवानही मरतोय आणि किसानही मरतोय. जवानाच्या आणि किसानाच्या भूमिकेमध्ये हे जे मरण सुरू आहे, तर त्या पार्श्वभूमीवर मला आता आमरण उपोषणाला पर्याय राहिलेला नाही अशा प्रकारची भाषा या ठिकाणी सांग सांगतायत आणि यावर प्रशासनाने आणि आजूबाजूच्या सगळ्या शेतकऱ्यांनी सहमतीने आणि समजुतीने काहीतरी मार्ग काढावा अशा प्रकारची.
तहसीलदार साहेबाला उपासणीबद्दल अर्ज दिलेला आहे.
अच्छा. हम्म, हम्म.
मेच्या पंधरा तारखेला तेरा तारखेला बसणार आहे म्हणून त्यांनी स- सहमती म्हणून तुझं काम त्याच्या पहिलं होऊन जाईल, पण काम काही होत नाही, सेंटरमध्ये आलं नाही आतापर्यंत.
अच्छा. हम्म, हम्म.
आणि शेतकरी सगळे सरपंच त्यांचाच गावाला त्यांचा सगळा, मी परदेशात असल्यामुळे माझ्या शेतामध्ये संपूर्ण पाणी येऊन आज नुकसानीचा बाजार केल्यात.
आता मे महिन्यामध्ये लातूर जिल्ह्यात मान्सून पूर्व पाऊस सुरू आहे आणि मान्सून पूर्व पावसाचा फटका यांना आता तर बसलाच आहे, पण मागच्या अनेक वर्षापासून सातत्याने यांचा जो शेतीचा व्यवसाय आहे तो तोट्यामध्ये जात असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. मी विक्रांत शंके, कॅमेरा पर्सन अनुभवसह महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी लातूर.